श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ।
जीवनातील संकट दूर करण्यासाठी सोमवारी करा हे उपाय, भगवान शंकराची राहिल कृपा। भगवान शंकराला भोलेनाथ देखील म्हटले जाते. भगवान भोलेनाथवर फक्त जल अर्पण केले तरी ते प्रसन्न होत भक्तांवर कृपा करतात. सोमवारी काही विशेष उपाय केल्यास सुखसमृद्धीत वाढ होते. भगवान शंकराला ऊर्जेचे रूप मानले जाते आणि ते दुःखांचा नाश करणारे आहे. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे KALASH DURVA या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सोमवार हा विशेषतः भगवान शंकराला समर्पित आहे. या दिवशी भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी भक्त विविध उपाय करतात. या दिवशी भगवान शंकराची विशेष पूजा केली जाते. भगवान शंकरावर जल अर्पण केले तर ते प्रसन्न होत भक्तांवर कृपा करतात. त्यामुळे सोमवारी सकाळी लवकर उठून भगवान शिवची आराधना करत शिव पूजा किंवा शिवाष्टकचा पाठ केला पाहिजे. यासह सोमवारी काही उपाय केल्याने लाभ होतो. त्यानुसार जाणून घेऊया सोमवारच्या उपायांविषयी माहिती. धार्मिक मान्यतेनुसार सोमवार हा चंद्राचा दिवस देखील आहे आणि पुराणानुसार चंद्रदेवाने सोमवारीच भगवान शिवाची पूजा केली होती. यामुळेच चंद्रदेवाला निरोगी शरीर मिळाले. सुख, शांती आणि ऐश्वर्य यासाठीच नव्हे तर निरोगी शरीर मिळण्यासाठी सोमवारी भगवान शंकराची विशेष पूजा केली पाहिजे. सोमवारी करा हे उपाय. शिव चालिसा पठण. सोमवारी फक्त भगवान शंकराचीच नाही तर संपूर्ण शिव कुटुंबाची पूजा करा. यानंतर शिव चालिसा व शिवाष्टकांचे पठण करावे. यामुळे भगवान शंकर प्रसन्न होऊन तुमची मनोकामना पूर्ण करतील. रुद्राक्ष अर्पण करा. जर तुमच्या वैवाहिक जीवनात समस्या निर्माण झाल्या असतील किंवा वैवाहिक जीवनात अडचण येत असेल तर सोमवारी गौरीशंकराचे दर्शन घ्या. यासह मंदिरात रुद्राक्ष अर्पण करा. पांढरे चंदन. तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी सोमवारी शिवलिंगावर पांढरे चंदन लावा. यावेळी तुमची इच्छा मनातल्या मनात भगवान शंकराला सांगा. यानंतर भगवान शंकराला बेलपत्र आणि धोत्राचे फूल अर्पण करा. दूध अर्पण करा. नोकरीत संकट येत असेल किंवा व्यवसाय नीट चालत नसेल तर सोमवारी शिवलिंगाला दूध अर्पण करावे. त्यानंतर हे दूध तांब्याच्या भांड्यात गोळा करा आणि हे दूध तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी किंवा कार्यालयात शिंपडा. दरम्यान ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. मंत्र जप करा. दर सोमवारी ओम नमो धनदय स्वाहा या मंत्राचा किमान 11 माळ जप करा.
शिव मंदिरात जाऊनच हा मंत्र जप करा. यामुळे तुमचे सर्व संकट दूर होतील. दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.